नवीन मोटर वाहन कायद्याच्या विरोधात व केंद्रातील भाजप सरकारच्या विरोधात पिशोर येथील वाहन चालक मालक संघटनेकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. पिशोर पोलीस ठाण्यात या संदर्भात एक निवेदन दिलंय. भाजप सरकारने वाहन चालकांच्या संदर्भात जो निर्णय घेतलाय तो चुकीचा आहे. हा कायदा रद्द करण्यासंदर्भात पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांना बुधवार दिनांक तीन जानेवारी रोजी पिशोर नाक्यावर रास्ता रोको करण्यात येणार असल्याचं निवेदन देण्यात आलंय. त्यानंतर शांततेत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी ज्ञानेश्वर दवंगे, अलीम शहा, समद शहा, राहुल बिरारे, भीमराव दोंगे, योगेश मोकाशी, शरद पवार, इम्रान गुलाब खान शेख, विकास जाधव, सुनील गुराळकर, सुनील टोंपे, अर्जुन बनकर, रवी चौधरी आदी वाहन चालक व मालक संघटनेचे मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, Shivshahi News, कन्नड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.